औरंगझेबाची कबर. सध्या याच एका नावावरून महाराष्ट्र तापलेला दिसून येतोय. कपटी, कारस्थानी अशी सगळी विशेषणं कमी पडतील असा aurangzeb. इतिहासातून बाहेर येत आता औरंग्यानं वर्तमानात धुमाकूळ घातलाय. त्याचं कारण आहे त्याची कबर. नमस्कार, मी Harshit Churi आणि आज तुम्ही ऐकताय कबरची खबर हा एपिसोड. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याला मातीमोल करण्यासाठी शिवरायांच्या मृत्यूनंतर aurangzeb आपले तख्त सोडून दिल्लीहून महाराष्ट्रात आला. त्याला वाटत होतं की आता आपल्याशी लढणारं कोणी नाही आणि आपल्या स्वराज्याचा घास त्याला सहजरित्या घेता येईल, पण त्याची ही इच्छा कधीच पूर्ण होऊ शकली नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगझेबाला तब्बल नऊ वर्ष झुंजवत ठेवलं आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात पळवून नाकी नऊ आणलं. पण फितुरीने शंभू महाराजांना त्यांनी शेवटी पकडलं आणि क्रूरतेने हालहाल करून त्यांची हत्या करण्यात आली. आता स्वराज्य गिळायला टपलेला हा aurangzeb त्या काही जणांना घेऊन जिंजीस जाण्याचा आदेश दिला. जिंजीवरूनच स्वराज्याचा कारभार पाहावा आणि हे हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवावे असे उद्गार राणी येसुबाईंचे होते. मुघलांवर सौदामिनी बनून बरसली ती म्हणजे हंबीरराव मोहित्यांची लेक. होय, छत्रपती rajaram महाराजांची पत्नी महाराणी tara rani साहेब. औरंगझेबाला अनेक वर्ष झुंजवत ठेवणारा या tara rani महाराष्ट्राच्या इतिहासातील वीर स्त्रियांमधील एक नाव आहे. महाराष्ट्र जिंकण्यासाठी दिल्लीचे तख्त सोडून आलेल्या त्या औरंगझेबाला शेवटी हाती काहीच आले नाही. आपला मोठा खजिना आणि पाच लाख सैन्याला या सह्याद्रीत अदृश्य होताना पाहून aurangzeb हताश झाला होता. औरंगझेबाचे शेवटचे दिवस अत्यंत दयनीय होते असे इतिहासकार सांगतात. त्याचा मुलगा अकबर याने आधीच बंडखोरी करून तो पळून गेला होता आणि त्याची दुसरी मुलंही त्याच्या स्वभावाला त्रासून दूर झाली होती. क्यों न हुआ एक भी सुरमा उसके जैसा, अगर संभा जैसी औलाद हमारी होती तो हम पूरी दुनिया जीत लेते, असे शेवटचे उद्गार औरंगझेबाच्या तोंडून निघाले होते. स्वतःला मोठ्या दिमाखात शाही घराण्यातील बादशाह आलमगीर aurangzeb म्हणून घेणाऱ्या या औरंग्याला शेवटचं पाणी देणारं सुद्धा कोणी जवळ नव्हतं. महाराष्ट्र जिंकण्यासाठी आलेला हा aurangzeb त्याच्या हयातीत टोप्या विणून विकायचा आणि त्यातून मिळालेल्या पैशातूनच शेवटी त्याची कबर बांधण्यात आली. त्याची ही कबर सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमधील khultabad येथे अजूनही आहे. महाराष्ट्रावर जो कोणी वाईट नजर टाकेल त्याला याच मातीत हा महाराष्ट्र गाडतो, हा महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहास. पण सध्या त्याच कबरीवरून अनेक वाद निर्माण होताना दिसतायत. त्याची कबर तिथून हटवण्यात यावी अशी मागणी सकल शिवशंभू प्रेमी करत आहेत. ज्या औरंगझेबाने शंभू राजांना हालहाल करून त्यांची हत्या केली त्याची कबर हटवण्यात यावी का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि आजची ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.